महाराज की जय. भवानी. लातूरच्या या भूमीमध्ये जगातील सर्वात लोकप्रिय असे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आजच्या या विराट सभेला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणजी, आपले उमेदवार सुधाकर शृंगारेजी, व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि भर उन्हात एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित लातूरकर बांधव, भगिनी, मातानो आणि पत्रकार मित्रांनो, मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी लातूरची जनता ही आतुर झालेली दिसते आहे. त्यामुळेच आग ओकणाऱ्या सूर्याची पर्वा न करता इथं मोठा जनसागर लोटलाय आणि काँग्रेसचा पारंपरिक गड दहा वर्षापूर्वीच लातूरकरांनी उद्ध्वस्त करून टाकलाय आणि महायुतीचा नवा प्रगतीचा नवा पॅटर्न मतदारांनी या ठिकाणी सेट केला आहे. लातूरचा हा जिल्हा आता महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे आणि म्हणून त्यामुळे सुधाकर राव मोदीजींच्या आणि आपल्या आशीर्वादाने तर यावेळेस नक्की विजयी होणारच आहेत, प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. आणि सुधाकर रावांना मत म्हणजे आपल्या मोदीजींना मत आणि सुधाकर रावाला मत म्हणजे आपल्या देशाच्या प्रगतीला मत, हे आपलं समीकरण ठरलेलं आहे. काँग्रेसने या देशात भ्रष्टाचाराचा पॅटर्न सेट केलाय, पण गेली दहा वर्षात एकच पॅटर्न चालतोय, कोणता? मोदी पॅटर्न. बाकी पॅटर्न सगळे गेले भंगारात.
देश सेवेचा, राष्ट्रभक्तीचा, सर्वसामान्य माणसाच्या जनतेचा, प्रगतीचा असा हा मोदी पॅटर्न आहे. मेरे शरीर का हर कण, मेरे समय का हर क्षण देश को समर्पित है, असं मोदीजी आपल्याला नेहमी सांगतात आणि ते खरं आहे. दहा वर्षात आपण त्याचा अनुभव घेतलेला आहे. दहा वर्षात एकही सुट्टी घेतली आहे का मोदीजींनी? मग दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री आपल्याला लाभलाय ना. आणि म्हणून वीस वीस तास काम करणार हे नेतृत्व, किती एनर्जी आहे, किती ऊर्जा आहे, काय कुठून येते, हे ईश्वराची कृपा आहे. आणि त्यांना पाहिल्यानंतर आपण पण चार्ज होऊन जातो सगळे, आपल्याला ऊर्जा आणि प्रेरणा येते, बरोबर आहे ना? आणि म्हणून आपल्याकडे विजन आहे, त्यांच्याकडे मतांचं राजकारण आहे. आपल्याकडे देशाच्या विकासाचा रोडमॅप आहे, त्यांच्याकडे रोडवर फिरवून देखील लॉन्च न होणारा युवराज आहे. किती फिरला, चांद्रयान लॉन्च झालं, परंतु राहुल गांधी काही लॉन्च होऊ शकले नाही. आणि म्हणून आपल्याकडे समृद्धीची धोरणं आहेत, त्यांच्याकडे न उगवणारं बेरणं आहे. आणि म्हणून दोन हजार चौदाची निवडणूक आठवा, two G scam, C W C scam, space scam, कोळसा घोटाळा, अगस्ता वेस्टलँड घोटाळा, नॅशनल हेराल्ड स्कॅम अशी घोटाळ्यांची मालिका आपण ऐकत होतो. आता काय ऐकतोय? ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन, अन्नधान्य, दहा कोटी गरिबांना पक्की घरं, पन्नास कोटी गरिबांचं जनधन बँकेत खातं, सव्वीस कोटी लोकांना पाच लाख रुपयाचा आरोग्य विमा, अठ्ठावीस कोटी लोक जनता दारिद्र्य रेषेच्या बाहेर. काँग्रेस म्हणत होती गरिबी हटाव, गरिबी हटाव. गरिबी हटली का? गरीब हटला, परंतु खरी गरिबी हटवण्याचं काम आपल्या मोदीजींनी केलंय आणि त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. आणि म्हणून आज आपण पाहतोय भारताची अर्थव्यवस्था पाचव्यावर आणली आहे, तिसऱ्यावर आणण्याचा निर्धार मोदी साहेबांनी केला आहे. आणि म्हणून सगळं वाढलं, एक्सपोर्ट डबल झालं, एफ डी आय डबल झाला, सेन्सेक्सचे दर वाढले, पंच्याहत्तर हजारांचा रेकॉर्ड झाला.
आणि किती कामं वाचणार, यादी वाचू शकत नाही. आपल्याला प्रधानमंत्री महोदयांचं भाषण ऐकायचं आहे. दुष्काळग्रस्त लातूरकरांना रेल्वेने पाणी पोहोचवलं, त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, त्यांच्या सरकारमध्ये मी होतो. आणि पाण्यासाठी या राज्यात आता वनवन फिरावं लागणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपलं महायुतीचं सरकार, मी देवेंद्रजी, अजितदादा आम्ही काम करतोय. ट्वेंटी फोर बाय सेवन आपलं काम सुरू आहे. आणि म्हणून लातूरकरांना दुष्काळ मुक्त करण्यासाठी अनेक सिंचनाच्या योजना आपण आखलेल्या आहेत. मोदीजींच्या आशीर्वादाने मराठवाडा वॉटर ग्रीड योजनाही सुरू होते, जी महाविकास आघाडीने गुंडाळून ठेवली होती. जलयुक्त शिवार योजना बंद केली होती, ती पुन्हा आपण सुरू करतोय. वंदे भारत ट्रेन्स देखील हा लातूरचा पॅटर्न आहे. चारशे पैकी एकशे वीस ट्रेन या लातूरच्या कोच फॅक्टरीत तयार होतात. हे मोदीजींचं काम आहे. हे मोदीजींचं खऱ्या अर्थाने हे महाराष्ट्रावरचं प्रेम आहे. आणि म्हणून अडचणीत सापडलेल्या साखर कारखान्यांना देखील दहा हजार कोटी इन्कम टॅक्स माफ करणारे हे मोदीजी आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, भ्रष्टाचाराचा एकही डाग नसलेल्या मोदींजींना टार्गेट करण्यासाठी मुद्दे नसल्याने संविधान धोक्यात आलंय, संविधान धोक्यात आलंय असं विरोधक बोंब मारतायत. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच एक गरीब घरातला मुलगा आज या देशाचा पंतप्रधान होऊ शकला आणि आदिवासी समाजाची महिला या देशाची राष्ट्रपती होऊ शकली. आणि म्हणून अशा या पवित्र संविधानाला कुणी धक्का लावू शकत नाही. जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान कायम रहेगा, हे मोदीजींनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि म्हणून काँग्रेसने बाबासाहेबांचा पराभव केला. आज फक्त वोट बँकेचं राजकारण करून गरिबांना, दलितांना, शोषितांना फसवतायत. आणि म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने जे डिजिटल पेमेंट करणारे आपल्या ऍपचं नाव काय, तर खऱ्या अर्थाने भीम ऍप, म्हणजे बाबासाहेबांचं नाव त्याला दिलं मोदीजींनी. मऊ येथील बाबासाहेबांचं जन्मस्थळ, चैत्यभूमी, दिल्ली, लंडन मधले बाबासाहेबांचं घर मोदीजी विकसित करतायत. हे बाबासाहेबांच्या बद्दलचं प्रेम आहे. आणि म्हणून संविधान दिन साजरा करण्याचं काम काँग्रेसने नाही केलं, आपल्या मोदीजींनी केलंय, हे ते विसरले. आणि म्हणून बाबा साहेब का संविधान है सबसे महान, हर भारतवासी की वो है जान. आणि म्हणून आपण सावध राहूया. जिथं जिथं प्रचार करतात त्यांना ठोकून काढलं पाहिजे, आपण त्यांना सांगितलं पाहिजे हे चुकीचा गैरसमज पसरवत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जय श्रीराम म्हटल्यावर रावणातल्या सैन्यातल्या राक्षसांना राग यायचा, तसाच राग आता या लोकांना येऊ लागलाय. तेच लोक आता मुंह में राम बगल में छुरी घेऊन फिरतायत. मतदार त्यांना थारा देणार नाहीत. जो नहीं राम का वो नहीं काम का. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपण लवकरच खऱ्या अर्थाने ज्या सभा होत आहेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, लोक प्रचंड वेडी झाली आहेत मोदीजींच्या सभा ऐकायला. त्यांचं नुसतं हेलिकॉप्टर आलं तरी लोक उभे राहतात उठून. एवढी लोकप्रियता मला सांगा देशात जगात कुठल्या नेत्याला लाभली आहे? आणि असा प्रधानमंत्री आपल्या देशाला लाभलाय हे आपलं भाग्य आहे. आणि म्हणून किती काही ओरडले त्यांच्या नावाने तरी सुद्धा जेवढ्या शिव्या शाप देतील तेवढी जनता त्यांच्या साथ येते. दोन हजार चौदाला पण ते दाखवलं, दोन हजार एकोणीसला तर विरोधी पक्ष नेता देखील बनू शकले नाही. दोन हजार चोवीसला तर मला वाटतं चाळीस वरचा एक शून्य निघेल आणि चार राहतील की नाही माहित नाही. आणि म्हणून एक कहावत आहे, हाथी चलते बाजार. मग ते कोण आहेत, ते कोण आहेत ते तुम्ही ठरवा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आपल्या देशाने तीस अस्थिर सरकार पाहिली आहेत. त्यांच्या काळात देशाची झालेली अधोगती पाहिली आहे, भ्रष्टाचार बघितलाय. आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये स्थिर सरकार मोदीजींनी दिलंय. आणि म्हणून देशाची प्रगती पण आपण पाहतोय, विकासाची फळ जनता चाकतीय. त्यामुळे जनतेला या देशाला स्थिर सरकार पाहिजे. आणि स्थिर सरकार देण्याचा या मनगटात कुणाचा जोर आहे? फक्त मोदीजींच्या. कारण त्यांचा उद्देश जनतेची सेवा करणं आहे, देशाची सेवा करणं आहे. त्यांच्या नसा नसा देश सेवा आणि राष्ट्रभक्ती या ठिकाणी भिनलेली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, अब की बार, अब की बार चार सौ पार आणि फिर एक बार सुधाकर शृंगारपुरे यांच्या निशाणी कमळच्या समोर येत्या सात तारखेला बटन दाबून सुधाकर शृंगारपुरे यांना विजयी करा एवढी विनंती करतो.